नमस्कार मित्रांनो, कर्नाटका बँक मार्फत महाराष्ट्रात प्रोबेशनरी ऑफिसर पदांची बंपर अशा वॅकन्सीज भरल्या जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून 10 डिसेंबर 2024 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, 1,17,000 रुपये प्रति महिना इतका जबरदस्त पगार तुम्हाला बँकेमार्फत दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बँकेमार्फत भरपूर सारे बेनिफिट देखील तुम्हाला दिले जाणार आहे. मात्र तुमचं वय 18 ते 33 वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, कर्नाटका बँक मार्फत बंपर अशा वॅकन्सीज भरल्या जात आहे. परमनंट अशी पोस्ट असणार आहे. प्रोबेशनरी ऑफिसर स्केल 1 पदाच्या वॅकन्सीज असणार आहे. भारतातल्या कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून जर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे किंवा ॲग्रिकल्चर सायन्स किंवा लॉ मधनं जर तुमची पदवी झालेली आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. मात्र तुमची पदवी 1/11/2024 पर्यंत पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, जर तुमचं वय मॅक्झिमम 28 वर्षापर्यंत असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये SC ST कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 5 वर्ष वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. यामध्ये SC ST कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 700 रुपये तर बाकी कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 800 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. 1,17,000 रुपये प्रति महिना इतका जबरदस्त पगार तुम्हाला या पोस्टसाठी या ठिकाणी देण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त बँकेमार्फत बाकीचे जे बेनिफिट्स आहे, अलाउन्सेस आहे ते देखील तुम्हाला दिले जाणार आहे. यासाठी सर्वप्रथम तुमची ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे. 22 डिसेंबर 2024 रोजी तुमची एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. भारतातल्या वेगवेगळ्या सेंटरवरती तुमची एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातून मुंबई आणि पुणे हे सेंटर असणार आहे. यामध्ये मित्रांनो, जॉईन केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला इंडक्शन ट्रेनिंग दिली जाणार आहे. त्यानंतर 1 वर्षाचा तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. यामध्ये जर तुमचा परफॉर्मन्स समाधानकारक असेल तर तुम्हाला परमनंट देखील केलं जाणार आहे. मित्रांनो, यासाठी 10 डिसेंबर 2024 पर्यंत तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे. एक्झाम जी आहे ती तुमची 22 डिसेंबर 2024 रोजी घेतली जाणार आहे. आता जी तुमची ऑब्जेक्टिव्ह टाईपची एक्झाम घेतली जाणार आहे यामध्ये 6 वेगवेगळ्या सेक्शनवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता पहिले 5 सेक्शन जे आहेत त्यामध्ये तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह टाईपचे प्रश्न विचारले जाणार आहे. 200 प्रश्न 200 मार्कला विचारले जाणार आहे, ज्यासाठी 120 मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. प्रत्येक प्रश्न 1 मार्कला असणार आहे, मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी 1/4 म्हणजे 0.25 मार्क तुमचे कापले जाणार आहे. मित्रांनो, इंग्लिश लँग्वेजमध्ये तुमची टेस्ट घेतली जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी 5 अल्टरनेटिव्ह ऑप्शन असणार आहे. 6 नंबरचा जो सेक्शन आहे मित्रांनो, हा तुमचा डिस्क्रिप्टिव्ह टाईपचा असणार आहे, लेखी स्वरूपात असणार आहे. यामध्ये 2 प्रश्न विचारले जाणार आहे जे 25 मार्कला असणार आहे आणि ज्यासाठी 30 मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो 202 प्रश्न 225 मार्कला विचारले जाणार आहे आणि ज्यासाठी 150 मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. या एक्झाममध्ये क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये पासपोर्ट साईजचा तुमचा फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, त्या संदर्भाच्या काही गाईडलाईन दिलेल्या, कशा पद्धतीने अपलोड करायच्या, त्याची साईज किती असली पाहिजे तुम्ही बघू शकणार आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही फॉर्म भरतेवेळी देणार आहे तो चालू स्थितीत असलेला द्यायचा आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ॲड्रेस थ्रू तुमच्याशी बँकेमार्फत कम्युनिकेशन केलं जाणार आहे. आता रजिस्ट्रेशन कसं करायचं तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम मित्रांनो, हे जे संकेतस्थळ आहे www.karnatakabank.com या संकेतस्थळावरती तुम्हाला यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथे गेल्यानंतर करिअर पेजवरती जाऊन तुम्हाला अप्लाय ऑनलाईन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी registration for probationary officer scale 1 या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचे संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी भरायचे विचारलेले आणि त्यानंतर तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची. रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर एक अप्लिकेशन नंबर तुम्हाला प्राप्त होईल. तो अप्लिकेशन नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमचे संपूर्ण पर्सनल डिटेल असतील, एज्युकेशनल डिटेल, एक्सपिरियन्स डिटेल भरायचे आहे. त्यानंतर जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे. फॉर्म एकदा पूर्णपणे तपासून पाहायचा आहे आणि त्यानंतर फीज पे करून तुम्हाला तुमचा फॉर्म शेवटी सबमिट करायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही प्रक्रिया असणार आहे. ही प्रक्रिया झाल्यानंतर मित्रांनो अप्लिकेशनची प्रिंटआउट आणि परीक्षा शुल्क भरल्याची प्रिंटआउट तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने भरू शकणार आहे. यामध्ये debit card, credit card, UPI, mobile wallet सारखे ऑप्शन देखील तुम्ही वापरू शकणार आहे. बाकीचे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. कॅन्डिडेटसाठी काही इम्पॉर्टंट नोट्स या ठिकाणी दिले आहेत, त्या संपूर्ण तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. जे फोटोग्राफ, सिग्नेचर, डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करणार आहे त्याची साईज किती असली पाहिजे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. मित्रांनो, एक्झामला जाताना कॉल लेटर बरोबर कोणताही एक डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जाणं अनिवार्य असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो 10 डिसेंबर 2024 ही तुमच्या अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. अप्लिकेशन करताना मित्रांनो तुम्ही ज्या इन्स्ट्रक्शन दिलेल्या त्या व्यवस्थित वाचून घ्यायच्या. अप्लिकेशन करताना जर कोणत्याही प्रकारची अडचण आली तर दिलेल्या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधू शकता किंवा मला कमेंटमध्ये देखील विचारू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेत असतो. So thank you for watching.